हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आता वाजले संध्याकाळचे 5 आणि अक्षताचं ना, अक्षताने काय पार्सल मागवलं होतं काय माहीत नाही. तर बघू, पप्पांच्या मोबाईलवरनं ना तिनं ऑर्डर केली होती. तर बघूया काय आले तिचं पार्सल. माहिती काय आले अक्षोचं आपलं पार्सल. तर बघूया काय आहे आतमध्ये. काय होतं, काय मागवलेलं? बापरे, असं ना बेल्ट मागवलेलं असं दिसते मला तर. बघा असले बेल्ट मागवलेले अक्षुने आपल्या, असले वेगवेगळ्या कलरचे ना असं 4 बेल्ट दिसायला लागले. तर बघा हे असे वेगवेगळ्या कलरचे 4 बेल्ट आलेत. कसले पार्सल आवडलं का? कधी मागवलेलं? 1 तारखेला. बघा, आणि पप्पांना पण माहीत नाही, तिने ऑर्डर केली होती. तर त्यांचा ना पार्सलवाल्याचा फोन आला होता बघा, त्यावेळेस त्यांना माहीत झालं. आणि आत्ताशी मगाशी ना पार्सल आलं. हे असं 4 बेल्ट मागवलेत. आता ना सकाळचे 9 वाजलेत बघा. आणि आम्हाला थोडासा ना लहानी बाथरूममध्ये ना थोडासा कोबा करायचा राहिला आहे आणि साईडला थोडासा कोबा. तर बाथरूममध्ये टाकायची झाली, फरशी वगैरे टाकून झाली, पण साईडला थोडासा कोबा करायचा राहिला आहे. तर चला म्हणलं घरच्या घरीच करून घेऊया. तर बघा असं सकाळी सकाळी काम चाललं आहे आमचं. बनवून ना सकाळपासून ना ह्याच्यातच होतो. तर बघा असा काही व्यवस्थित एवढा नाही आला, पण म्हणलं चला नसण्यापेक्षा ना तर बरंच आहे. तर बघा मगाशी ना थोडासा पाऊस आला होता, पण पावसाने ना भरपूर असं राडा केला. आणि इथं म्हणून तर आम्ही पोती टाकलेली थोडीशी का, थोडी थोडी असं इकडं ना त्याचं पाणी नाही म्हणून अशी पोती टाकलेली. तर बघा असं खरं तर माझ्यासाठी म्हणलं तर खरं छानच कोबा झालेला आहे. तर अगोदर नुसता मुरुमच होता. तर आज ना सकाळपासून असं असं ना पसाराच पसारा पडलेला आहे. आणि बघा आज पिल्ला आपली मगाशी पाऊस आलता म्हणून ना पिल्ला आज आतच बांधलेले आहेत. आणि इकडे आले आता दळण. चला, आणि हे आपण घरात बघा झाले एकदाचं फरशी टाकून, असं ना मस्त फरशी टाकून झालेली एकदाची. इकडे ह्या घरात फरशी टाकल्यामुळे बघा शेळ्यांना ना बाहेरच बांधावं लागतंय. असं मस्त फरशी टाकून झाली.
आणि पायऱ्या वगैरे पण बनवून झालेल्या आहेत. आणि ही बघा मगाशी ना आम्ही दोघांनी मिळून असं शेळ्याखाली पण ना कोबा केलेला आहे. तर म्हणलं पाऊस वगैरे आले ना तर पिल्लांना बरोबर भरपूर असा हाल होत होतं, तर असं कोबा करून घेतलं आहे. आणि इकडं बी बघा असं छान खडे रिक्षा द्यावी लागते ना संध्याकाळचं. आणि आपण इकडं थोडंसं बघा ती सावली पण आम्ही असं तळवट वगैरे कांबळ शेळी पिल्ला मस्त सावली केली. कधी आणि कधी पाऊस तर होते त्यांचं. आणि बघा आज सुट्टीच गेले. असं ना मस्त कोबा बनलाय आज. बरेच दिवस झाले होते बघा मिशन रिपेरिंग करायची आणि आज नाही घरी होता आणि ह्यांना वेळ पण होता ना, तर म्हणलं चला रिपेरिंग करून घ्यावं. आणि बघा एक आजोबांनी ना माझी मिशन पण नीट करून दिली आमच्या शेजारच्या बाजूच्या आजोबांनी. ते आजोबांना टेलर आहे, तर त्यांनी बघा सगळी मिशन ना माझी मस्त नीट करून वगैरे दिली. आणि बघा चालत पण नव्हती ना, असं एक मिनटं झालं ना तर लगेचच दोरा तुटायची आणि एक टिप मारली की दोरा तुटायची. बघा मस्त असं नीट करून दिली. आणि माझ्याकडनं ना ही दोरी बघा कट झालेली, तर ह्यांनी ना नवीन दोरी आणली ना, चला म्हणलं घेऊया बसवून. तर एखाद्या वेळेस अर्जंट गिऱ्हाईक आला आणि त्यावेळेस मग लाईट नसलेली असली ना तर त्या दोरीचा उपयोग होतो, पायावर शिवता येतं. म्हणलं चला असं घेऊया जोडून. आणि हे गडबडीत गेल्या वेळेस ना काय झालं होतं माहिती आहे का, इकडचं इकडं आणि इकडचं इकडं असं उलटं पालटं झालेलं. मग ह्यांना वेळ होता म्हणून म्हणलं चला व्यवस्थित सगळं जोडून घ्यावी. तर भरपूर असं वेळ लागला, तास दीड तास लागला आम्हाला हे सगळी मिशनीचंच काम सगळं नीटनेटकं आवरायला. ते बघा सगळं ऑइल करायचं, परत ना सगळी मिशन खोलली होती ना, मिशन खोलून सगळं ऑइल वगैरे करून परत हे जोडाजोडी करायचं, बराच वेळ गेला आमचा. आणि मला तर काय हे सगळं एकटीला येत नाही, मस्त शिवता येतं सगळं येतं, पण काय हे मिशन जोडाजोडी करायचं हे करायचं. आणि गेल्या महिन्यात ना मिशन जोडायच्या अगोदर हे नवीन पाट आणला होता, तर हे अगोदरचा पाट जे बघा ते पण कुजलेला होता ना, सगळं खराब झाला होता, म्हणून नवीन पाट आणला होता. आणि हे बघा पाट पण जोडून घेतला आणि मिशन पण थोडीशी रिपेरिंग करून घेतली, म्हणजे मस्त व्यवस्थित चालायला लागली सगळी रिपेरिंग केल्यामुळं. तर आणि माझ्याकडनं बघा हे जे दोरी होती ना ते मोटरची दोरी, ती पण दोरी खराब झाली होती, परत ना दुसरी एक दोरी आणली ह्यांनी. पण म्हणलं जाऊ द्या चला, जोपर्यंत चालते तोपर्यंत हीच वापरूया. आणि जे आणली होती नवीन ना ते न कपाटात ठेवली. माऊली बघा कसा सूम झोपलेला आहे, दुपारची ना वेळ झाली होती तर माऊली मस्त गरम थंडगार हवा येत होती ना फॅनची. तर दुपारी बघा घरी असला ना माऊली झोपत असतो, तर झोपलाय दुपारी. आणि आमचं चाललं इकडं मिशन जोडायचं सगळं. तर बघा आता झाली सगळी रिपेरिंग करून मिशन. आणि बराच वेळ लागला ऑइल वगैरे करायला, हे करायला, जोडाजोडी करायला, परत हे पार्ट बसवला, परत व्यवस्थित सगळे अख्खी मिशन ना खोलून आम्ही बाजूलाच काढली होती. परत ते सगळी रिपेरिंग करायला आम्हाला ती तास दीड तास कंप्लीट, दीड तासाच्या वरच टायमिंग केला एवढं सगळं करायला, जोडाजोडी करायला, पार्ट बसवायला. आणि बापरे ते काय लगी लगी सहजासहजी बसत नाही त्याला. एकदा जर सगळी मिशन खोलली आणि ते सगळे नटं वगैरे निघली तर सगळी जिथले तिथं करायला आणि जोडाजोडी करायला बराच वेळ लागतो. खोलायला काय वेळ लागत नाही बघा, लगेचच निघते. तर पण जे बसवायचं म्हणलं ना ते भरपूर वेळ लागते. तर असं बघा सगळी मिशन जोडाजोडी करून घेतली. आणि म्हणलं चला ब्लाऊज पण भरपूर आलेत ना मला शिवायला, मग असं मिशन तरी व्यवस्थित पाहिजे ना शिवायचं म्हणलं तर. तर ना संध्याकाळची 7 वाजलेत आणि दिवाबत्ती वगैरे झाली. तर म्हणलं चला ह्यांचा शनिवार आहे ना, तर म्हणलं आज लवकर स्वयंपाक बनवावं. तरी बघा 8:30-9ला ना माऊली झोपून जातो, मग त्याला जेवायसाठी ना जेवायला लागतं लवकर. तर म्हणलं चला. आणि ह्यांचा आज उपवास असल्यामुळं पण म्हणलं 2-3 भाज्या वगैरे बनवायला ना भरपूर असं उशीर लागतो. तर म्हणलं चला आज दळणं दळायला ना या आहेत घरी. तर बघा 4 वाजल्यापासून ह्यांनी गिरण चालू केली आहे. आणि म्हणलं चला त्यासाठी बघा इकडं मुगाची डाळ ना टोमॅटो टाकून असं मस्त बघा शिजायला टाकले मी. आणि इकडं म्हणलं तर मेथीची भाजी ना असं निवडून वगैरे ठेवलेली आहे. आणि इकडं लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं असं ना बघा असं छोटे छोटे ना इकडं असं गावाकडले ना आळूचे पानं. तर म्हणलं चला आज आळूवडीचं बीत बनवूया. आणि इकडं म्हणलं तर असं भात शिजतोय आपला. आणि बघा काल जे तूप बनवलं होतं ना मी, तर दे ना, तर आज मस्त असं कडायला ठेवले. तर फ्रीजमध्ये ठेवलेलं ना मी, तर म्हणलं चला आता आज कडवून घेऊया. आणि इकडं टाकलं आहे भात शिजायला. तर चला म्हणलं एवढं सगळं बनवायला ना बराच उशीर लागतोय ना, त्याच्यामुळं गॅस पण आणि शेगडी पण चालू केली. तर भाकरी वगैरे अजून बनवायच्यात. आणि इकडं म्हणलं तर ना माऊलीची नुसती मस्ती मस्ती चालली. आणि इकडं पण अक्षताचा पण अभ्यास चालला आहे आणि माऊलीचा पण अभ्यास. पण माऊलीची इतकी मस्ती असते ना बापरे, लय मस्ती. माऊली काय आगाऊपणा लावलाय तू, काय करतोय ते पान फाडून? हाय कर ना, आगाऊपणा नाही करत. आणि इकडं चाललं हिचं अक्षताचं आपलं अभ्यास. ठीक आहे, काय बनवतोय माऊली तू? हे का असं विमान बनवतोय आणि म्हणतो मी हाय का काहीतरी फटाकडी बनवतोय आणि म्हणतो मी मी नाही मस्ती करत बघा. इकडं सगळं दप्तर वगैरे टाकून दिलंय आणि चालली आगावपणा करायचा माऊलीचा. आपलं एकदाच स्वयंपाक. तर बघा आज ना तळूनच वड्या बनवलेत. तर अशा मस्त ना तळून बनवले ना तर अगदी कुरकुरीत आणि छान असं वड्या होत्यात. तर इकडं ना असं बघा, असं मस्त ना एकदम कुरकुरीत छान. आणि इकडं म्हणलं तर असं मेथीची भाजी बनवली, इकडं भाकरी ज्वारीच्या, भात. तर बघा असा बेत आहे. आणि असं ना मस्त चमचमीत झणझणीत मुगाच्या डाळीची ना आमटी बनवली. तर बघा असा उपवास सोडायला ना असं जेवणाचा बेत आहे. तर या सगळे जेवायला. बनवलं होतं ना ते बघा असं मस्त कडलेलं आहे आणि छान असं वास पण मस्त यायला लागली. आणि बघा एवढं जर लोणी निघालेलं ना त्याचं एवढंसं तूप झालेलं आहे. अगदी छान असं तूप झालेलं आहे बघा, मस्त असं. आणि वास पण ना खूप छान असं यायला लागला आहे.